आजी, गावात छबी नावाची कोणी मुलगी आहे का?
हा, होती अशी एक पोरगी गावात. गावात नटान फिराक तिका लय आवडायचा. केसात ना कायम गजरो माळायची आणि पायात घुंगरवाली पैंजणा. घुंगराचा आवाज इलो ना की बरोबर कळायचा ती इली म्हणून. गावात कोणतरी फोटोग्राफर होतो.
तू ना मॉडेल फोटोशूटचा स्टार आहे.
मला ना केरळला जायचंय कॉन्टेस्टसाठी काही फोटोज काढायला.
से चीज.
तुझ्या सख्ख्या चुलत बहिणीचं लग्न आहे आणि तू आमच्या बरोबर येतोयस, that's final.
बघ, ते चुकीचे नाहीयेत. अँड I.